कसं आहे मैत्रिणीनं केक? हा केक ना उपवासाचा केक आहे, भगरीच्या पिठापासून बनवलेला. आता नवरात्रामध्ये कुणाचा बर्थडे असेल आणि त्याला जर मैद्याचा केक खायचा नसेल तर त्याच्यासाठी हा उपवासाचा केक. यात सर्व साहित्य उपवासाचे घातलेले आहेत. तर कसा केला आहे चला पाहूया. तर इथं मी काय केलं, एका मोठ्या भांड्यात ना चाळणी घेतली आणि त्याच्यात ना आपलं भगरीचं पीठ घेतलं पाऊण वाटी आणि हे ना आपल्या राजगिऱ्याचं पीठ घेतलं पाव वाटी. तर तुमच्याकडं जर राजगिऱ्याचं पीठ नसेल ना तर तुम्ही शाबूचं पीठ घ्या. तर शाबूचं पीठ कसं करायचं, आपलं शाबू ना थोडासा ग भाजायचा बारीक गॅसवर कढईत आणि ते थंड झालं की मिक्सरवर बारीक करायचं आणि चाळणीनं चाळून घ्यायचं. असं शाबूचं पीठ तयार करा. पण माझ्याकडं भगरीचं होतं म्हणून मी भगरीचं घेतलं. दोन्ही मिळून एक वाटी पाऊण वाटी आपलं ह्याचं भगरीचं पीठ आणि एक पाव वाटी राजगिऱ्याचं पीठ, तर हे दोन्ही मिक्स केलं आणि चांगलं चाळून घेतलं, म्हणजे एक चांगलं हे होतं. आणि आता ना आपण ना ज्या भांड्यात आपला केक सेट करणार आहोत ना, बेक करणार आहोत ना, त्या भांड्याला अगोदरच तूप लावून घ्यायचं, म्हणजे केक आपला खाली चिटकणार नाही. हे अगोदरच करून ठेवायचं का तर एकदा का त्यात सोडा बेकिंग पावडर टाकलं ना मग ते लगेच तू ह्याच्यावर ठे त्याला हिट मिळाली पाहिजे, आपण लगेच गॅसवर ठेवायला पाहिजे म्हणून. तर आता ना इथं मी तूप घेतले, आपले पोहे खायचा चमचा असतो का त्या चमच्याने दोन चमचे तूप घेतलेलं आहे एका दुसऱ्या भांड्यात. आता आपल्या भांड्यात सगळं मिश्रण फेटायचं आहे ना म्हणून. आणि दही घेतले चार चमचे, ह्या पोहे खायच्या चमच्याने चार चमचे दही, दोन चमचे तूप घेतले. आणि याच्यातच ना मी आता आपली पिठी साखर टाकणार आहे. तर साखर मिक्सरवर बारीक करायची, पण ती साखर ना नाही चाळून घेतली तरी चालती, मी नाही चाळली, मिक्सरवर बारीक केली आणि बिना चाळायचीच घेतली. तर आपली साखर ना मी एक पाऊण वाटी घेतली, कारण पीठ एक वाटी होतं म्हणून साखर पाऊण वाटी. आणि ही ना दूध पावडर आहे, एक आपले पोहे खायच्या चमच्यानी ना दोन चमचे दूध पावडर घेतली, यांनी ना आपल्या केकला खूप छान चव येते म्हणून. तर अगोदर दूध पावडर टाकली आणि नंतर आपलं पिठी साखर एक पाऊण वाटी, एक वाटी पीठ होतं म्हणून पाऊण वाटी पिठी साखर घेतली, म्हणजे जास्त गोड पण नाही खाऊ वाटत, हे परफेक्ट होतं आहे. तर दूध पावडर आणि पिठी साखर आपल्या दह्यात आणि तुपामध्ये चांगलं फेटून घ्यायचं, त्याला एकजीव करून घ्यायचं. साखरेच्या गाठी होतात ना म्हणून अगोदर चमच्यानी त्याला हलवायचं आणि नंतर हाताने फेटू शकता किंवा तुम्हाला जर असं चमच्याने चांगलं वाटत असेल तर तुम्ही चमच्याने पण फेटू शकता, म्हणजे फक्त त्याच्या गाठी मोडल्या पाहिजेत आणि ते चांगलं एकजीव करून घ्यायचं त्याला. आणि मग ह्याच्यात हेच किती हे मिश्रण पातळ होते, म्हणजे आपलं दही किती घट्ट पातळ आहे त्याच्यावर आपल्याला दूध टाकायचं प्रमाण कळतं ना. तर मला ना एक अर्धी वाटी दूध लागलं नंतर. आता मी हे फेटलेल्या मिश्रणात आपले जे पीठ आपण चाळून ठेवलं होतं ना भगरीचं आणि राजगिऱ्याचं, ते पीठ टाकते आणि हे पीठ पण चांगलं मिक्स करून घेते याच्यात. आणि आता हे मिक्स केल्याचं आपल्याला कळतंय ना किती दूध टाकायचं ते, कारण आपलं दही किती पातळ होतं ना त्याच्यावर अवलंबून राहतं दुधाचं प्रमाण. तर माझं ना पीठ असं घट्ट झाले, आता याच्यात मला दूध तरी पण मी एकदम अर्धी वाटी टाकत नाही, थोडं थोडं टाकते आधी आणि हलवीते लागेल तसं, पण मला बरोबर अर्धी वाटी लागलं एवढ्या मिश्रणाला आपलं दूध. तर ह्याचं आपलं आपण मैद्याचा रव्याचा जसा केक करताना जसं मिश्रण आपलं ठेवतो ना ते घट्ट पातळ ते तसंच ठेवायचं, तितकंच करायचं त्याला, जे ह्याला काय असं भगरीचं पीठ आहे म्हणजे जास्त घट्ट किंवा पातळ करायचं नाही. तर मी आता दू दूध टाकून आपलं हे मिश्रण चांगलं फेटून घेते.
आणि नंतर ह्याच्यात बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर टाकते आणि ते टाकलं ना लगेच त्याला उष्णता भेटली पाहिजे म्हणून अगोदरच मी काय केलं, एक जाडबुड्याच्या पातेलं ना गॅसवर गरम करायला ठेवले, त्याच्यात मीठ टाकले आणि आपले स्टँड ठेवले, म्हणजे ते असं गरम करायला ठेवले भांडं अगोदरच एक दहा मिनटं आधी बारीक पाव असं बारीक गॅसवर ते गरम करायला ठेवले. आणि आपले ज्या भांड्यात आपल्याला केक सेट करायचं बेक करायचं ना ते भांडं पण सेट करून ठेवले तूप लावून, म्हणजे सोडा बेकिंग पावडर टाकली ना की लगेच आपण त्याच्यात भांड्यात ओतून ते लगेच गर त्याला लगेच उष्णता भेटली पाहिजे म्हणून. तर इथं पोहे खायच्या चमच्याने एक चमचा मी बेकिंग पावडर घेतली आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घेतला. ही जो चमचा दाखवला ना तुम्हाला त्या चमच्याने. आता आपली वाटीचं तुम्ही पाहिली किती साईज वाटीची, त्या वाटीच्या साईजला एवढं सोडा आणि एवढं बेकिंग पावडर परफेक्ट प्रमाण होते. तर मी आता ना हे चांगलं मिक्स केलं आणि लगेच थोडा पण वेळ घालवायचा नाही आणि लगेच ते मिश्रण आपल्या त्या पातेल्यात टाकायचं. पातेलं असं एक दोन वेळेस टॅप करायचं खाली मग असं, म्हणजे त्यात जर काही हवा राहिली असेल ना तर ते बाहेर निघते. आणि लगेच गरम प त्या पातेल्यात जे ठेवले ना आपण गॅसवर गरम करायला मीठ टाकून त्याच्यावर ठेवलं आणि वरून झाकण टाकून एक त्याला चाळीस मिनटं बारीक गॅसवर त्याला बेक केलं. तर तुम्ही पाहू शकता चाळीस मिनिटांनी आपला केक ना बारीक गॅसवर बेक झाला. मी त्यात सुरी अशी अगोदरच दोन वेळेस पाहिली आणि हे करून झाला की नाही, आपली सुरी एकदम क्लीन निघाली, त्याला नाही चिटकले की आपलं पाते बेक आपला सेट झाला, बेक झाला हे ओळखायचं. आणि पातेल्यानं मी एक पंधरा वीस मिनटं थंड होऊन देते आणि थंड झाल्यानंतरच केक काढते. गरम गरम काढायला गेलं ना तर ते व्यवस्थित निघणार नाही, त्याचे तुकडे होतील म्हणून त्याला चांगलं थंड होऊन द्यायचं एक पंधरा वीस मिनटं, जास्त पण नाही. आणि नेमकं केक बेक झालं की माझी आमच्या घरची लाईट गेली, त्यामुळे ना मी तुम्हाला आता शूट करताना असं मेणबत्तीच्या उजेडात दाखवित आहे. आता ते तुम्ही समजून घ्याल मी आशा करते. तर मी ना थंड झाले आता केक आपला पातेलं असं टॅप करून घेते ताटावर. तर तुम्ही पाहू शकता त्याला खालच्या साईडने इतका छान चॉकलेट केक असल्यासारखा कलर आलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता पातेल्याला अजिबात खालून चिटकलेलं नाही. तर लाईट नसल्यामुळं मी तुम्हाला मेणबत्तीच्या उजेडात दाखवित आहे, तरी समजून घ्यावं. तर पहा आता आपला केक किती छान झाला आहे, चॉकलेट केकसारखा दिसतोय आणि खायला पण आपण त्यात मिल्क पावडर टाकल्यामुळं, दूध, तूप, दही टाकल्यामुळं खूप छान चव आली आहे त्याला. तुम्ही खाल्लं तर ओळखूसुद्धा शकणार नाही की हे भगरीच्या पिठाचं आहे म्हणून. तर मी ना हे बे तुम्हाला एक पीस कट करून दाखवते तो किती स्पंजी झाला आहे ती. तुम्ही पाहू शकता अजिबात पीठ वगैरे काही राहिलेलं नाही आणि एकदम त्याला जाळी पडलेली आहे, एक जाळीदार झाला आहे आपल्या केकसारखा आणि खायला पण एकदम छान झालेला आहे. तर मग आता नवरात्रात ज्याचा उपवास आहे ना त्याच्यासाठी तुम्ही असा उपवासाचा केक नक्की करा. आणि जर तुम्हाला माझा उपवासाचा केक आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.